वर्ष दीड वर्ष कुठलं ट्रान्सफॉर्मर कुठे एमबी कळत नव्हती. हे ट्रान्सफॉर्मर तुमची डीपी आहे ना, ते काही लोक सांगले आमच्या गावात व्होल्टेज कमी आहे, साहेब भाई तुम्ही आमदार झालात आम्हाला डीपी द्या. कोणतो माधुर किंवा डीपी त्याला बोलू ना, त्याला म्हणलं डीपी म्हणजे अधिकारी, हा लागला शिव्या द्या, हा गडी लागला शिव्या द्यायला तिथं. अहो ते ना आमच्याकडे लाईट नाही, तो ट्रान्सफॉर्मर असतो ना त्याला डीपी म्हणतात. होय का? मग पहिलं नाही काय बोलायचं, मला कुठं माहिती असलं काय. हा अडाणी माणूस इथं, याला विरोधी पक्षनेता झाला, मंत्री झाला, याच्या पोरला आमदारकी केली. अरे दोन तीन वर्ष झालं डीपी तयार झाला, हरणेला योजना मंजूर झाली, त्याचं सगळं टेंडर निघालं. त्या टायमाला उद्धवजी सरकार होतं, राज्याचा हिस्सा पन्नास टक्के, केंद्राचा हिस्सा पन्नास टक्के, त्याच्यामध्ये जलजीवन मिशन राज्यामध्ये करताना उद्धवजींचा त्याच्यामध्ये हात आहे. आणि म्हणून यांनी सांगावं, एकनाथ शिंदे आल्यानंतर वर्षभरामध्ये त्यांनी या नळाचं पाण्याचं काम केलं, त्यांनी सांगितलं पाहिजे ना. आणि म्हणून आता.